इस्लामपूर येथे होणार राज्यस्तरीय छत्रपती राजर्षी शाहु महाराज समाजभूषण पुरस्कार प्रदान सोहळा. पिराजी थोरवडे सामाजिक संस्था कराड, अखिल भारतीय स्वाभिमानी संघर्ष सेना यांच्या संयुक्त विद्यमाने संस्थापक अध्यक्ष पिराजी थोरवडे यांच्या वाढदिवसानिमित्त छत्रपती राजर्षी शाहु महाराज समाजभूषण पुरस्कार सोमवार दिनांक 1 जुलै 2024 रोजी सकाळी 11 वाजता राजमणी हॉल, निनाईनगर, ताकाई रोड, इस्लामपूर येथे संपन्न होणार आहे. या सोहळ्याचे उद्घाटन कॉम्रेड धनाजी गुरव यांच्या हस्ते होईल, तर माजी राज्यमंत्री तथा दलित महासंघाचे संस्थापक प्राध्यापक मच्छिंद्र सकटे यांच्या शुभहस्ते पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहेत. या पुरस्कार प्रदान सोहळ्यात महाराष्ट्रभर विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या 30 मान्यवरांना छत्रपती राजर्षी शाहु महाराज समाजभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. इस्लामपूर व इस्लामपूर परिसरातील सामाजिक चळवळीत कार्यरत असणाऱ्या बहुसंख्य मान्यवरांना या सोहळ्यासाठी उपस्थित राहण्याचे संयोजकांकडून आवाहन करण्यात आले आहे.
नमस्कार, मी विनोद बल्लाळ. पिराजी थोरवडे सामाजिक संस्था व अखिल भारतीय स्वाभिमानी संघर्ष सेना या संस्थांचे संस्थापक अध्यक्ष पिराजी थोरवडे आबा यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून 1 जुलै 2024 रोजी इस्लामपूर या ठिकाणी राजमणी हॉल, निनाईनगर, ताकारी इस्लामपूर रोड या ठिकाणी छत्रपती राजर्षी शाहू महाराज समाजभूषण पुरस्कार 2024 प्रदान सोहळा संपन्न होत आहे. या सर्व सोहळ्याचे उद्घाटन महाराष्ट्रातील ज्येष्ठ पुरोगामी विचारवंत आणि विद्रोही सांस्कृतिक चळवळीचे धडाडीचे कार्यकर्ते, नेते, आमचे मार्गदर्शक आदरणीय कॉम्रेड धनाजी गुरव सर यांच्या शुभहस्ते होत आहे. त्याचबरोबर या कार्यक्रमाचा मध्ये जे पुरस्कार प्रदान करण्यात येत आहेत, त्या पुरस्कार प्रदान सोहळा ज्यांचे शुभ हस्ते होत आहे ते महाराष्ट्रातील ख्यातनाम साहित्यिक, विचारवंत आणि अण्णाभाऊ साठे आर्थिक विकास महामंडळाचे माजी अध्यक्ष सन्माननीय प्राध्यापक डॉक्टर मच्छिंद्र सकटे सर दलित महासंघ या आक्रमक लढाऊ संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आणि बहुजन समता पार्टीचे संस्थापक, आमचे मार्गदर्शक आदरणीय सकटे सर यांच्या शुभ हस्ते हा पुरस्कार प्रदान सोहळा होत आहे. या सर्व पुरस्कार प्रदान सोहळ्यासाठी आम्ही 15 जूनपर्यंत पश्चिम महाराष्ट्रातील सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर या जिल्ह्यातून पुरस्कारासाठी प्रस्ताव मागवले होते. या सर्व पुरस्कारामध्ये प्रस्तावांमध्ये महाराष्ट्रातील कला, क्रीडा, साहित्य, समाजकारण, राजकारण, सहकार आदी क्षेत्रातील विविध मान्यवरांनी आपले प्रस्ताव दाखल केले होते. या सर्व प्रस्तावावर आमची जी पुरस्कार प्रदान सोहळ्याची निवड समिती होती, त्यामध्ये शिवछत्रपती क्रीडा पुरस्कार विजेते नजरुद्दीन नायकवडी सर, मी स्वतः, बहुजन क्रांती महासंघाचे आमचे मित्र संदीप पाटोळे, त्याचबरोबर संत रोहिदास चर्मकार महासंघाच्या संस्थापक अध्यक्ष श्रद्धाताई शिंदे, त्याचबरोबर आमचे स्वाभिमानी संघर्ष सेनेचे विठ्ठल मुनेकर याच्यासह महाराष्ट्रातील विविध पुरोगामी विचाराच्या पक्ष, संघटना, पत्रकार या सर्व समितीवरती होते. या सर्व समितीच्या सदस्यांच्या द्वारे जे काही आम्ही प्रस्ताव आले होते त्याच्यावरती योग्य ते उमेदवार आम्ही निवडलेले आहेत, योग्य ते पुरस्कार्थी आम्ही निवडलेले आहेत आणि या सर्व पुरस्कार प्राप्त व्यक्तींचा सन्मान इस्लामपूर या ठिकाणी होत आहे. तरी या सर्व पुरस्कार वितरण समारंभासाठी इस्लामपूर व वाळवा तालुक्यातील सर्व पुरोगामी विचाराच्या पक्ष संघटनांचे पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते या सर्वांना आम्ही आवाहन करत आहोत की आपण या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहा आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवा. या कार्यक्रमासाठी सदिच्छा आणि शुभेच्छा देतो आणि आम्ही परत एकदा आपणा सर्वांना आवाहन करतो, या सर्व पुरस्कार वितरण सोहळा समितीचा सल्लागार या नात्यानं आपण सर्वजण या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवावी.